माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीच्या माथेरान बंद आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळाला असून अनेक समाजासह संस्थांनी पाठिंबा दिल्यामुळे आज पहिल्या दिवशी कडकडीत बंद पाळण्यात आला. समितीला आशा होती की आजच यावर निर्णय होईल, पण प्रशासनाकडून दिनांक 19 मार्च रोजी सभा लावल्यामुळे आजचा पूर्ण दिवस बंद असणार आहे. येथील सर्व दुकाने, रेस्टॉरंट, काही हॉटेल्स, लॉजिंग, रिक्षा बंदमध्ये सामील झाले होते. अश्वचालक वगळता सर्व व्यवहार ठप्प होते. माथेरानचे प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी येथे पर्यटकांची दिशाभूल, फसवणूक केली जाते. यामुळे माथेरानचा व्यवसाय 2 महिन्यात थोड्याफार प्रमाणात झाला. दरम्यान अश्वचालकांकडून दस्तुरी येथे भरमसाठ दर आणि माथेरान शहरात कमी दर असा अनुभव आलेल्या पर्यटकांनी सोशल मीडियाचा आधार घेत आपली येथे घडलेली व्यथा मांडली. यावर अनेकांनी आपली तिखट प्रतिक्रिया दिली. माथेरानची होत असलेली बदनामी हे माथेरानचे पर्यटन कमी करू शकते, ते होऊ नये यासाठी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली. या समितीमध्ये सर्व पक्षाच्या नेतेमंडळींना घेण्यात आल्यामुळे येथील समाज आणि लॉजिंग संघटना, श्रमिक हातरिक्षा चालक मालक संघटना, ई रिक्षा चालक यांनी जाहीर पाठिंबा दर्शविला. सकाळपासून सर्व दुकाने बंद दिसत होती. मिनिट्रेन आणि घोडे वगळता माथेरान पूर्णपणे बंद होते. मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी काही पर्यटक माथेरानमध्ये दाखल झाले, पण घोडे आणि मिनिट्रेनमुळे त्यांना हॉटेलपर्यंत सुखरूप जाता आले. ज्या हॉटेलवाल्यांनी अगोदर बुकिंग घेतली होती त्याच पर्यटकांना हॉटेलमध्ये घेतले जात होते. दरम्यान हा संपूर्ण बंद शांततेत होता. कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. प्रशासनाकडून दिनांक 19 मार्च रोजी सकाळी 11 वाजता बाळासाहेब ठाकरे सभागृहात सभेचे आयोजन केल्याचे पत्र देण्यात आले असून या सभेमध्ये समस्येचे निराकरण न झाल्यास आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाणार असल्याचे समितीकडून सांगण्यात आले. जनोदयकरिता गणेश पवार, कर्जत.